नमस्कार मित्रांनो, तुम्ही देखील बालसंगोपन योजनेअंतर्गत अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला आतापर्यंत ह्या योजनेअंतर्गत लाभ मिळालेला नसेल अर्ज करून सुद्धा, तर आपण ह्याबाबत कशा प्रकारे तक्रार करू शकतो आणि तक्रारचा अर्जाचा नमुना आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तक्रार करण्याआधी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात घ्यायची आहेत की तुमच्या बँक अकाउंटचे जे स्टेटमेंट आहे ते तुम्हाला काढून एकदा बघायची आहे की त्यामध्ये तुम्हाला बालसंगोपन योजनेअंतर्गत पैसे मिळाले किंवा नाही मिळाले. आणि जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला एक खात्री अजून घ्यायची त्याच्यामध्ये की तुमचा DBT enable account आहे किंवा नाही. तर ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या प्रॉपर असतील तरी देखील तुमचे जे पैसे आहेत ते आतापर्यंत तुम्हाला मिळालेले नाही आहेत. तर त्यासाठी आता पुढची प्रक्रिया काय आहे ते आपण जाऊ. तर त्यानंतरची प्रक्रिया आहे, आपल्याला तक्रार अर्ज करावे लागेल. तर आपल्याला तक्रार अर्ज करताना लक्षात ठेवायचं आहे की आपण दोन ठिकाणी अर्ज करू शकतो, तालुक्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी. तर सर्वात अगोदर सुरुवातीला आपण तालुक्याच्या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि तिथून जर आपल्याला उत्तर मिळाला नाही तर ते त्यानंतर आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला आपण तालुका समाज कल्याण कार्यालयामधून आपण आतापर्यंत आम्हाला योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे, तर त्यासाठी आपण अर्ज कशा पद्धतीने लिहू शकतो ते बघा आता आपण बघणार आहोत. बघा, अर्ज कशा पद्धतीने लिहायचे आपल्याला प्रति सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी. त्यानंतर आपल्याला पहिला जो आपण फर्स्ट अप्लिकेशन करत आहोत म्हणजे पहिला अर्ज करत आहोत त्या ठिकाणी आपल्याला तालुका समाज कल्याण कार्यालय आणि त्यांचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला विषयमध्ये लिहायचं आहे बालसंगोपन योजनेअंतर्गत अनुदान न मिळाल्याबाबत तक्रार. त्यानंतर महोदय, मी खालीलप्रमाणे आपल्याकडे विनंती करत आहे की मी बालसंगोपन योजनेअंतर्गत फॉर्म भरून सादर केलेला आहे, अर्ज सादर केलेला आहे, तरी पण आतापर्यंत मला या योजनेअंतर्गत लाभ मिळालेला नाही आहे आणि लाभ मिळालेला नाही आहे. त्यानंतर माझी माहिती पुढील प्रमाणे आहे. त्यामध्ये अर्जदाराचे पूर्ण नाव लिहायचे आहे, तुम्हाला अर्ज क्रमांक लिहायचा आहे, जर असेल तर, नसेल तर सोडू शकता. त्यानंतर आधार क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर बँक खाता क्रमांक, त्यानंतर अर्ज केलेली दिनांक, ज्यावेळी तुम्ही अर्ज केलेली आहे, अर्ज केला आहे त्यात ती तारीख तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर गाव, तालुका आणि जिल्हा लिहायचा आहे. तरी आपण माझ्या अर्जाची चौकशी करून लवकरात लवकर माझे अनुदान मंजूर करण्यात यावे ही नम्र विनंती. त्यानंतर आपला विश्वासू तुमच्या अर्जदाराचे नाव, मोबाईल क्रमांक, दिनांक. आणि ह्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्याला ह्या ठिकाणी आधार कार्ड, बँक पासबुक आणि जर अर्ज केलेली पावती असेल आपल्याकडे तर ह्या तीन गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी अटॅच करायच्या आहे. आणि आपल्याला हा अर्ज समाज न्याय विभाग अधिकारी, तालुका समाज कल्याण कार्यालय, तुमच्या तालुक्यामध्ये जो समाज कल्याण कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करताना एक महत्त्वाची माहिती, अर्ज सादर करताना तुम्हाला त्यांच्याकडून पोचपावती घ्यायची आहे की तुम्ही अर्ज सादर केलेला आहे.
तर ते पोचपावती तुम्हाला पुढच्या वेळी, म्हणजे ज्यावेळी जर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जर तुम्हाला जी आहे ती माहिती तुमच्या अर्जाची मिळाली नाही, तर आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी अर्ज करताना ती माहिती आपल्या कामात येते. ते आपण ते पोच अटॅच करून जिल्ह्याच्या ठिकाणी अर्ज करू शकतो. तर अशाच प्रकारची माहिती होती. भरपूर लोकांचे कमेंट येत होते, बालसंगोपन योजनेअंतर्गत आम्ही अर्ज केलेला आहे, 8-8, 10-10 महिने झाले तरी पण लाभ मिळत नाही आहे, तर आम्हाला तक्रार कशी करायची आहे? तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून दिलेलं आहे की आपण कशा पद्धतीने अर्ज करू शकतो. तर ह्या तक्रार करण्यासाठी तुम्हाला जो नमुना आहे त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर बघू शकता आणि अशा प्रकारे लिखित अर्ज तुम्ही सादर करू शकता. तर अशाच प्रकारची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.